जन्मेजय राजेंचा त्या ठिकाणी सत्कार होता. त्या सत्कार कार्यक्रमात रेकी, आता काय उठवलं त्यांनी, तीन दिवस रेकी केली म्हणे. रेकी काय करायचं कारण आहे त्या ठिकाणी? काळं फसायचंय किंवा काय? त्यांना तीन तीन दिवस रेकी केली वगैरे. त्याचे कार्यकर्ते तिथं आहेत, सोलापूरला आहेत, अक्कलकोटला आहेत. त्या ठिकाणी इथं कार्यक्रम आहे आणि इथं प्रवीण दादा गायकवाड साहेब येणार आहेत एवढी माहिती मिळाली, त्यानंतर हा कार्यक्रम झालेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी म्हणजे खुनाचा प्रयत्न नेमका हे विषय नाही आहे, साधा सरळ आंदोलनातला भाग आहे. त्यांनी तो अतिरेक केला. विथ फॅमिली दादा तिथं आले होते. हा प्रकार घडणं निंदनीय आहे, मी सुद्धा म्हणतो. पण तसं जर आम्हाला काय माहिती असतं तर आम्ही ते करू दिला नसता. पण हे ठिकाणी घडलेलं ते घडलेलं आहे. परंतु त्यातला उद्देश जीव घेण्याचा, फडणवीसनं सांगण्याचा, बावनकुळे साहेबांनी पाठवल्याचा, आर एस एस न काहीतरी कॅम्प घेतले, कलबुर्गी नामक्यासारखे हे मारायचे, हे विचारवंत मारायचे, मग विचार संपत नाहीत, माणूस मरतो. अरे काय कुठलं कुठं चाललंय, कुठले धागे कुठं काय म्हणतात, कशात घालायला लागला तुम्ही, याला काय अर्थ नाही आहे. हे पटणारच नाही कधी पण आम्हाला, कुठल्याही समाजाने तसं काही केलं तरी. आणि त्या दृष्टिकोनातनं अण्णाची मागणी त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं नाव बदलावं या दृष्टिकोनातनं आहे. आणि त्या मागणीबद्दल मी अजून सुद्धा प्रवीण दादांना विनंती करतो, सगळ्याच कार्यकर्त्याला विनंती करतो, ते करता येतंय का नाही, तुमच्या काय टेक्निकल बाबी आहेत, तुमचं काय करावं लागेल, तो पण मराठा आहे, तुम्ही बी आम्ही मराठा मराठा म्हणजे नुसतं नुसतं मराठा म्हणून तुम्ही कमी करू नका संगीताताई, आम्ही सुद्धा मराठेच आहोत. महाराष्ट्रात जन्मलेला मरणार पर हटणार नाही तो मराठा आहे. सगळे मराठे आहेत आम्ही. छत्रपतींच्या काय म्हणतात पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये प्रत्येक त्यांच्या राज्यात जो होता तो सगळा मराठा आहे. आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला काय बाजूला सारू नका, आम्ही सुद्धा तुमच्यातलेच आहोत. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी कुठलीही गोष्ट फक्त जातीवर घेऊन जाऊ नका. आणि त्या दृष्टिकोनातनं या गोष्टीला मला वाटतं पूर्णविराम द्यावा, पूर्णविराम या तऱ्हेने द्यावा त्यांना. आणि पोलीस किंवा कुठंतरी पुण्यामध्ये ह्याच्यात बसा आणि त्यांना सांगा हे असं होत आहे, हे असं होत नाही, हे असं करता येत नाही. आपण ते म्हणतो शिवाजी संभाजी किंवा असं आपण नाव ठेवतोय घरोघरी, ही नावं वेगळी आहेत ती माणसं. छत्रपतीची बरोबरी करायला चाललो का आपण? हा विषय त्यांच्या पायाची धूळ आपण नाही आहे, तो विषयच येत नाही. त्यामुळे सगळेच आपण महाराष्ट्रात राहणारे छत्रपती, आणि तुम्ही काय काय म्हणतात त्याला, आमचे पालनहार आहे मग तो समाज. छत्रपतींचे जे वंशज आणि बाकी मावळे आहेत ते त्या ह्या महाराष्ट्राचे करते धरते काय म्हणतात त्याला, सगळा कारभार पाहणारे आम्ही तुमच्या छाया छत्रेखाली आम्ही आहे. आणि मग हे असं असताना तुमचं हे बाकीचं जे चाललंय हे बरोबर नाही असं मला वाटतं. आणि कुठलाही नेता लगेच काहीतरी उठतो, कशावर बी काय बोलतो, हे चुकीचं चाललेलं आहे. एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं संघटनेच्या वतीनं मी सांगतो, घडलेला प्रकार हा आंदोलनाचा भाग आहे.
कुठेही जीवा मारण्याचा किंवा काही करण्याचा प्रयत्न नाही, परंतु प्रवीण दादा विथ फॅमिली तिथं गेले आहेत, याबद्दल क्षमा मी त्यांची अशा तऱ्हेनं मागतो की ते घडलेला प्रकार चुकीचा आहे आणि ते म- बाकीच्यांना सुद्धा भावनिक आहेत. आम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थाचे भक्त आहोत आणि प्रत्येकाला वाटतं की स्वामी समर्थाबद्दल त्यांच्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी काही अपशब्द वापरले, त्यामुळं स- काय म्हणतात तिथं अक्कलकोटलाच ही घटना घडली. हा म्हणजे असा असाही तो समज लोकांचा त्यामध्ये भावनेचा बाकीचा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्या सुद्धा कार्यकर्त्यांनी मला वाटतं पुढं ही मागितलं, चुकीचं माझं झालंय वगैरे, हा त्याबद्दल. तर त्या दृष्टिकोनातनं हा प्रश्न असे वाढू देऊ नये. राजकारण तापत जात आहे, राजकारणी मंडळी केवळ इलेक्शन यायला लागले मन त्याला काड्या घालायच्या प्रयत्न, राखेल होतायचं, टेंबा लावायचा, ह्या पद्धतीचं काम चाललेलं असतंय. कुठेही बार्शीत बी आहे तसंच, सगळीकडे तसंच आहे, तेच चाललेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.